नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मुगाची डाळ घालून चटपटीत अशी हिरवीगार शापूची भाजी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर चला कोणताही वेळ न घेता पटकन रेसिपीकडे वळूया. शापूची भाजी बनवण्यासाठी एक गड्डी मी इथे शापूची भाजी व्यवस्थित निवडून धुवून घेतलेली, चांगली आपल्याला 4-5 पाण्याने धुवून घ्यायची आणि नितळून घ्यायची. इथे आज आपण मुगाची डाळ घालून शापूची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे लसूण भरपूर आपल्याला टेचून घ्यायचा आहे, जिरी लागणार आहे आणि हिरव्या मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. अर्धी वाटी मी इथे मुगाची डाळ पहिली 2-3 तास कोमट पाण्यामध्ये भिजत घातली. कोमट पाण्यामध्ये भिजत घातल्यामुळे डाळ चांगली भिजली जाते आणि त्यामध्ये एक मऊसूदपणा येतो. त्यानंतर ना आपल्याला इथे शापूची भाजी चिरून घ्यायची. शापूची भाजी चिरताना जास्त मोठी नाही चिरायची किंवा लई बारीक पण चिरायची नाही, तर थोडीशी ती या पद्धतीने चिरून घ्यायची, मीडियम पद्धतीने. तर इथे झाली आपली शापूची भाजी चिरून. त्यानंतर ना आता आपण तडका देणार आहे भाजीला. 2 पळ्या मी इथे छोट्याशा तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की जिरी घालायची. थोडीशी जिरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरव्या मिरच्या घालायच्या. लसूण घालून जर शापूची भाजी बनवली मुगाची डाळीची तर खूप चवीला छान लागते. लसणाचा जो एक वास असतो तो भाजीमध्ये उतरतो. डाळसुद्धा आपण तेलामध्ये थोडीशी परतून घेणार आहे. डाळ थोडीशी तेलामध्ये परतली ना की डाळीचा गाळ होत नाही आणि पटकन शिजली जाते. परतून घेतल्याच्या नंतर ना आपण यामध्ये घालणार आहे चिरून घेतलेली शापूची भाजी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची सगळी. इथे तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला हिरवीगार अशी जास्त हिरवीगार जशी आपण चिरून घेतलेली हिरवी कच्ची जशी हिरवी दिसते तशी जर शापूची भाजी पाहिजे नसेल तर भाजी शिजताना झाकण त्यावरती ठेवायचं नाही, म्हणजे भाजीला काळपट कलर येत नाही आणि चांगली हिरवीगार दिसते. चवीप्रमाणे इथे मी 1 चमचा मीठ घालून घेतलेले. भाजी व्यवस्थित खालीवर करून घ्यायची. पाणी वगैरे आपल्याला यामध्ये अजिबात काहीच घालायचं नाही आणि पांगून आपल्याला अशी पसरून कढईमध्ये ठेवायची, झाकण ठेवायचं. अगदी 2-3 मिनटंच आपल्याला इथे झाकण ठेवायचं आणि 2-3 मिनटानंतर ना झाकण आपल्याला इथे काढून घ्यायचं. भले भाजी ही ओली असेल, ओलसर असेल तरी ती झाकण काढून घ्यायचं आणि त्यानंतर न वाटलं तर थोडीशी ती सुकी होईपर्यंत इथे गॅस चालूच ठेवायचा. पण जास्त वेळ जर झाकण ठेवलं तर भाजी काळपट होते. तर इथे तुम्ही बघू शकता झाकण काढून आपण परत 2-4 मिनटं बारीक गॅसवरती भाजी इथे सुकी करून घेतलेली, थोडीशी ओलसर होती. एकदम हिरवीगार अशी ही शापूची भाजी इथे बनवून तयार झालेली, खायला खूप छान लागते. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. आवडली तर लाईक करा, कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा.